एक झाड धम्माचे धम्म प्रवचन मालिकेचा समारोप पंचशील सेवा मंडळ व महिला मंडळ एडवण तर्फे संपन्न. सफाळे येथे भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा शाखेच्या आदेशानुसार सफाळे विभागात धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी बौद्ध धम्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा वर्षवास दोन हजार पंचवीस आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असा प्रवचनाचा काळ प्रत्येक गावोगावी जाऊन भारतीय बौद्ध महासभा सफाळे शाखेचे पदाधिकारी यांच्या वतीने जनजागृती व विविध विषयांवर प्रवचन करून बौद्ध बांधवांमध्ये धम्माची ओढ निर्माण करण्याचं काम केले जाते. वर्षवास प्रवचनची सांगता एडवण या गावी पंचशील सेवा मंडळ व महिला मंडळ एडवण यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी पाहुण्यांच्या स्वागतपर वृक्षारोपण करत झाडे हे पुढच्या पिढीसाठी प्रेरणा देणारे, वातावरण प्रफुल्लित करणारे व ऊन वारा पाऊस यापासून आपले संरक्षण करणारे, तसेच सर्वात महत्त्वाचे मानवी ऑक्सिजन देणारा जमिनीवरील महत्त्वाचा घटक आहे, असे मंडळाचे पदाधिकारी प्रफुल्ल मोहिते व पदाधिकारी यांनी झाडांचं महत्त्व सांगत वृक्षारोपण करत पाहुण्यांचं स्वागत केले व गतवर्षी दीडशे झाडं लावण्याचा संकल्प केला. स्त्रियांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर ज्येष्ठ बौद्धाचार्य आयु दत्ताराम गायकवाड यांनी उपस्थित ग्रामस्थ व महिलांना योग्य परीने मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या वेळी सूत्रसंचलन प्रदीप जाधव यांनी तसेच प्रमुख उपस्थित म्हणून श्रीपाद शेलार, विलास शिरसाट, रुपेश राऊत, रिया राऊत, परशुराम गायकवाड, राहुल राऊत, कल्पेश गायकवाड व सागर सुतार यांची उपस्थिती राहिली. Mdtv news साठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.